पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की गेल्या सहा सात महिन्यापासून येवला नगरपालिका हद्दीतील अनेक प्रश्न जे प्रलंबित आहे, परंतु त्या प्रश्नांवरती कोणीही बोलायला तयार नाही. नागरिकांना अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतंय. नागरिकांच्या आवाजाला कोणी दाद त्या ठिकाणी देत नाहीये आणि म्हणून माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला या ठिकाणी पुढे यावं लागलं. नगरपालिकेबद्दल जर सांगायचं जर ठरलं तर नगरपालिकेमध्ये अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत, पण प्रामुख्याने जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे पाणी पुरवठा विभागाचा. आपण जर बघितलं तर गेल्या अनेक एक दीड वर्षापासून त्या ठिकाणी वॉटर सप्लायला इंजिनियर नाहीये आणि बिना इंजिनियर त्या ठिकाणी वॉटर सप्लायचं काम चालू आहे. बरं, पाणी जर आपण बघितलं, एखाद्या बॉटलमध्ये जर आपण घरून कोणाचं पाणी आणलं आणि त्या पाण्याची क्वालिटी जर तुम्ही बघितली, इतकं गढूळ पाणी त्या ठिकाणी येत आहे. ज्या दर्जेचे केमिकल वापरायला त्या ठिकाणी हवा त्या दर्जेचे केमिकल्स त्या पाण्यामध्ये वापरल्या जात नाहीये असा आमचा आरोप आहे, कारण त्या वॉटर सप्लायला कोणी वाली राहिलेले नाहीये आणि म्हणून जनतेला ह्या सगळ्या गोष्टीच्या अडचणीला सामोरं जावं लागतंय. अनेक लहान मुलं त्या ठिकाणी आजारी पडतायत. तुम्ही जर आज हॉस्पिटल्समध्ये जर गेले बघितलं तर अनेक लहान मुलांची, ज्येष्ठांची संख्या त्या ठिकाणी आहे, कारण बहुतांश आजार हे पाण्यामुळे होत असतात, परंतु त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. त्याच पद्धतीने रस्त्यांचा येवल्यामध्ये मोठा विषय निर्माण झालेला आहे. बरं, काही रस्ते आदरणीय आमदार दराडे बंधूंच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत, परंतु ते रस्ते होत असताना प्रशासनाकडनं हे सांगण्यात येतं की अगोदर भुयारी गटार होतील आणि मग तुमचे रस्ते होतील. बरं, गेल्या अनेक वर्षापासून ह्या भुयारी गटारचं मला आजपर्यंत कोडं सुटलेलं नाहीये. काय चाललंय, काय करताय तेच कळणार. पूर्वीची भुयारी गटाराचं काय झालं हेही कोडं आम्हाला सुटलेलं नाहीये. बरं, आता नवीन भुयारी गटार आम्हाला लादली. आज त्या भुयार गटाची परिस्थिती अशी आहे का काही काही ठिकाणी मी बघितलं का सहा सहा इंच पाईप वापरला जातोय. म्हणजे मला तो इंजिनियर कोण आहे मला तेच बघायचं आहे आणि तो खरंच इंजिनियर आहे का? जर कॉलनीमध्ये येवल्या शहरामध्ये काही ठिकाणी सहा इंच, औषधी आपण बारा फ्लॅटची अपार्टमेंट घेतली तिथं सुद्धा नऊ इंच आणि एक एक फुटाचे आपण ड्रेनेज पाईप टाकतो. एखाद्या लहान मुलाचं डायपर जरी त्याच्यात अटकलं तर ती चोकअप होऊन जाणार आहे. बरं, सहा इंच आणि आठ इंच, आणि वरून तुम्ही काय सांगता का टेंडरमध्ये अशी तरतूद केलेली आहे का सक्शन मशीन आणले. बरं, ती आणायची गरज काय पडली?
गरज काय? म्हणजे माणसं आजारी पडले पाहिजे, आम्ही सलाईन इंजेक्शन तयार ठेवलेले, तुम्ही फक्त आजारी पडा. तर मला हे सांगणं आहे, असा कोणता तो इंजिनियर होता का त्यांनी या सगळ्या प्लानचा सर्वे केला आणि सँक्शन केली आणि त्याच्यामुळे अनेक लोकांना त्रासाला समोर जावं लागतंय. पूर्ण येवल्या शहरामध्ये चिखल चिखल त्या ठिकाणी झालाय, लोक पडतायत, ज्येष्ठ पडतायत, लोकांची दिशाभूल केला करण्यात येते. हा रस्ता आमच्या निधीतला नाही, हा रस्ता आमचा नाही, हा रस्ता यांचा, तो रस्ता त्यांचा, कशासाठी? बरं, वर्ष वर्ष झालेले रस्ते तुम्ही चांगले रस्ते आत्ता फोडून टाकले आणि ते ड्रेनेज सिस्टीम त्या ठिकाणी करताय. म्हणजे प्रशासनावरती कोणाचाही धाक राहिलेला नाहीये. इथे लोकप्रतिनिधींची, स्थानिक लोकप्रतिनिधींची मनमानी या ठिकाणी सुरू झालेली आहे. बरं, इथेच आपण थांबलो का? नाही. सगळ्यात मोठी समस्या अशी आहे, येवल्या शहरामध्ये मंगळवारची सुट्टी असते गोरगरीब जनतेला. लोक त्यांची कामं, नगरपालिका असेल, प्रशासकीय कार्यालय असतील, यांची कामं शक्यतो मंगळवारी ते करत असतात. बरं, मंगळवारी जर आम्ही प्रशासकीय कार्यालयामध्ये गेलो तर तिथं कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांचा पत्ताच नाही राहत. नगरपालिका कुठं? कार्यालयात. एम एस सी बी कुठं? कार्यालयात. तहसीलदार कुठं? कार्यालयात. म्हणजे हे जर कार्यालयामध्ये जाऊन जर बसले, स्थानिक आमदारांच्या कार्यालयामध्ये जर अधिकारी जाऊन बसले तर जनतेचे कामं करायचे कोणी? कारण आम्हाला आठवड्यातून एकच दिवस मिळतो, कारण त्या दिवशी आम्हाला सुट्टी असते. बरं, मीटिंग कोण घेतंय? जे तुमचे सालाचे गडी ते मीटिंग घेताय. पण मला असं कोणता जी आर आहे का जिथं आमदार नसताना मीटिंग कंडक्ट केल्या जाते आणि सगळे अधिकारी तिथे जातात, अगदी क्लास वन अधिकारी. अरे आमचे बाप, आमचे चुलते सुद्धा आमदार आहे, पण आम्ही कधी त्याचा गैरफायदा घेतला नाही. नियम भाई आम्ही एकही अधिकाऱ्याची मीटिंग त्या ठिकाणी घेतली नाही. मग तुम्ही असं सांगा का कार्यालयातून तुम्हाला ऍडमिनिस्ट्रेशन करायचं असेल तुमच्या, तसं जनतेला सांगा. कारण आज मला नगरपालिकेमध्ये जर जायचं असेल तर शंभर रुपये रिक्षाचं भाडं भरावं लागतं. ही परिस्थिती निर्माण झालेली शहरामध्ये. बरं, गमतीचा भाग, शॉपिंग कॉम्प्लेक्सचा मेजर विषय दोन हजार आठ नऊ पासून मी ऐकतोय. आज त्या शॉपिंग कॉम्प्लेक्सची काय परिस्थिती आहे? बरं, तो कोणता महाशय होता, त्यांनी तो इंजिनियर, त्यांनी तो प्लान पास केला, इंडोर कॉपिंग शॉपिंग कॉम्प्लेक्स केलं तुम्ही. लोक गांजा ओढायला जातील या इंडोर कॉम्प्लेक्समध्ये, जो हायवेला केलं, येवल्याचं नाक आणि ते कॉम्प्लेक्स कसं केलं बघा. आणि यापूर्वी आम्हाला अनुभव होता, जुनं मार्केट तुम्ही जर बघितलं तर ग्राउंड फ्लोअर सोडून बाकीचे तीन चार फ्लोअर तुम्ही बघा, कधीच तिथं व्यवसाय झाला नाही.
म्हणजे अशी परिस्थिती असताना ह्या गाड्या गाळ्यांची काही अजून त्यांनी नियोजन केलं नाही. मी ऐकतोय का जुन्या नगरपालिका पाडून तिथं नवीन कॉम्प्लेक्स बनवताय, कोणासाठी? कोणत्या ठेकेदाराचं पोट भरायचंय? कोणाच्या घरं चालणार आहे त्याच्यानी? बरं, त्याचा काही सर्वे केला का? म्हणजे अशी परिस्थिती असताना ह्या गाड्या गाळ्यांची काही अजून त्यांनी नियोजन केलं नाही. मी ऐकतोय का जुन्या नगरपालिका पाडून तिथं नवीन कॉम्प्लेक्स बनवताय, कोणासाठी? कोणत्या ठेकेदाराचं पोट भरायचंय? कोणाच्या घरं चालणार आहे त्याच्यानी? बरं, त्याचा काही सर्वे केला का? त्याची खरोखर त्या गल्लीमध्ये त्या कॉल तिथे गरज आहे का? बरं, ती बाजारपेठ आहे का? तुम्ही जिथे कॉम्प्लेक्स करता, हट्टास करता, ती बाजारपेठ नाहीये. हा सर्वे झाला पाहिजे. शासनाचे तुम्ही पाच पाच कोटी रुपये असे व्यर्थ घालणार आहात का? पहिले या साडेतीनशे जे काही गाळे असतील यांची त्यांनी विल्हेवाट लावायची आणि मग ते गाळे त्या ठिकाणी नवीन काय प्रपोजल असेल त्यांनी तिथे करायची. पण मला असं वाटतं आज गोरगरीब जनतेला कुठल्याही कामासाठी रिक्षाने दोन तीनशे रुपये मोजून त्या ठिकाणी प्रशासकीय कार्यालयात जावं लागतं. एखादं युनिट इथं सुरू करा, एखादं डिव्हिजन इथं सुरू करा. जसं महापालिकेमध्ये पंचवटी डिव्हिजन असतं, नाशिक रोड डिव्हिजन केलेलं आहे, तसं नगरपालिकेमध्ये सुद्धा तुम्ही डिव्हिजन करू शकतो. काय अधिकारी इथे बसवा, लोकांची गैरसोय होणार नाही. परंतु होती ती नगरपालिका पाडून टाकली जुनी आणि तिथे तुम्ही कॉम्प्लेक्सचा तिथे हट्टास करताय, हे काय बरोबर नाही. आणि हा हा आवाज हा जनतेचा आहे, परंतु तुमचा असलेला धाक, तुमचा असलेलं प्रेशर, त्याच्यामुळे जनता या ठिकाणी बोलत नाहीये. बरं, तो एक विषय झाला. हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये मी ग्राउंड लेवलवरचं काम करणारा कार्यकर्ता आहे. दिवसाआड मला फोन येतात, कधी इंजेक्शन अवेलेबल नाही, कधी वॅक्सिन अवेलेबल नाही, सिरम तर आजपर्यंत या ठिकाणी अवेलेबलच झालेलं नाहीये. उपजिल्हा रुग्णालय म्हणतात आणि मेडिसिन त्या ठिकाणी अवेलेबल होत नाही. याची जबाबदारी कोणाची? कोण जबाबदार आहे या गोष्टींना? याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. सगळ्यात मेजर समस्या जी आहे ती ट्रॅफिक सिग्नलची. या येवल्या शहरातून दोन नॅशनल हायवे गेलेले आहेत. एक नगर मनमाड गेलेला आहे आणि एक येवल्यातून आपला वैजापूर जाताना तो सुद्धा नॅशनल हायवे त्या ठिकाणी झालेला आहे. आजपर्यंत या येवल्याला ट्रॅफिक पोलीस ही पोस्ट आपण नियुक्ती करू शकलो नाही. हे आपलं फेल्युअर नाही का? का ट्रॅफिक पोलीस आपण या ठिकाणी नियुक्ती करू शकत नाही? आज मुक्तानंद सारखी शाळा, जनता सारखी शाळा, एनजीकेएम सारखी शाळा, या शाळेच्या तिथं रोड क्रॉस करताना या गावाबाहेर शाळा आहेत, अनेक मुलांना किती अडचणी होतात. बरं, या सिग्नल बसून ठेवले, तिथे ट्रॅफिक पोलीस जर नसेल तर रूल्स अँड रेग्युलेशन काय लावणार आहेत? तुम्ही पोलीस स्टेशनचे दोन पोलीस तिथे ठेवतात, ज्यांना ट्रॅफिकचा टी माहीत नाही, ज्यांना ट्रॅफिकचे रूल अँड रेग्युलेशन माहीत नाही, नामधारी तिथे उभे करून ठेवलेले आहे आणि एक एक तास आम्हाला या ठिकाणी त्या ट्रॅफिकच्या याला सामोरं जावं लागतं. मग हे प्रश्न कोणी सोडवायचे? ही जबाबदारी कोणाची आहे? जर स्थानिक आमदारांची ही जबाबदारी नसेल तर मग ही जबाबदारी कोणाची आहे? प्रशासनावरती वचक राहिलेला नाही, याचा बंदोबस्त होणं गरजेचं आहे. आणि आम्हाला आम्हाला उड्डाण पूल नकोय, आम्हाला बायपास हवा आहे. उड्डाण पूल जर केला तर आमच्या गावाचा विकास खुटणार आहे, बायपास जर केला तर गावाचा विकास होणार आहे. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे तुम्ही नगर आपलं तुमचा पुणे नाशिक हायवे बघा, प्रत्येक तालुका हे बायपास केल्यामुळे त्या तालुक्यांची ग्रोथ झालेली आहे. आज सिन्नर बघा, त्या साईडला वाढलं जिथं बायपास झाला, संगमनेर वाढलं, सगळीच गावं वाढली. तर आम्हाला बायपास त्या ठिकाणी हवा आहे, तरच या याचा ट्रॅफिकचा प्रश्न सुटणार आहे. आणि सर्वात अगोदर ट्रॅफिक पोलीसची नियुक्ती या ठिकाणी होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ड्रेनेजचा जो विषय, हा जो नाला या ठिकाणी केलेला आहे, बिचारी माझे ते सिडको हुडकोतले रहिवासी, त्यांची घरं खाली गेले आणि नाला वरती आला. प्रत्येक पावसाळा आला की त्यांचा जीव त्यांना मुठीत घेऊन त्या ठिकाणी राहावा लागतोय. तो कोण हुशार होता? यांच्या सगळ्यांच्या गेल्या वीस वर्षात चौकशा लागल्या पाहिजे शासनाच्या. जेवढे काही प्रशासनामध्ये काम करणारे कर्मचारी आहेत यांच्या सगळ्यांच्या चौकशा होणं गरजेचं आहे. आणि म्हणून या गोष्टी ज्या आम्ही तुम्हाला आता सांगितल्या आहेत याच्यावरती जर प्रशासनाने काही कारवाई जर केली नाही तर कुणाल दराडे फाउंडेशन व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने या ठिकाणी मोठं आंदोलन करण्यात येईल आणि ते आंदोलन केल्यानंतर जे काही होणार आहे त्याला जबाबदार हे प्रशासन त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून त्वरित हे जे काही मी जे मुद्दे मांडलेत, मग ते ट्रॅफिकच्या समस्या असतील, त्या रस्त्याच्या असतील, त्या गटरीच्या असतील, त्याच्यानंतर त्या हॉस्पिटलच्या संदर्भात असतील. हो, पंचवीस वर्षापूर्वी त्या मेन रोडला गटरी तुंबत होत्या पाऊस आल्या का, आणि आज पंचवीस वर्षानंतर सुद्धा तीच परिस्थिती आहे.
हाच का आपला विकास? आठ आठ दिवस प्यायला पाणी येत नाही, हेच का आपले जलनायक? हा, आणि कोणाचं कल्याण झालं भाग्यविधाते? म्हणजे ह्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. हे माझं राजकीय स्टेटमेंट नाही आहे. या येवल्या शहरा ही माझी जन्मभूमी आहे, माझी आस्था आहे, माझा जन्म या ठिकाणी झाला आहे, माझी कर्मभूमी आहे आणि म्हणून एक सर्वसाधारण नागरिक म्हणून ही माझी तळमळ आहे. आणि जर एक स्थानिक आमदार लोकप्रतिनिधी जर या प्रश्न जर सोडवू शकत नसेल तर हे त्यांचं अपयश आहे असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, प्रशासनाला मी विनंती करतो की आपण त्वरित याच्यावर कारवाई करावा. प्रत्येक डिपार्टमेंटला मी पत्रव्यवहार करणार आहे, त्यांना सगळ्यांना अल्टिमेटम मी त्या ठिकाणी देणार आहे, याची दखल आपण घ्यायची. धन्यवाद.